नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती 2023 नागपूर याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जर तुम्ही नागपूर वनवृत्तामध्ये अर्ज भरलेला असेल, त्या ठिकाणी मैदानी चाचणी दिलेली असेल, तर आता याची मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे. तुमची मैदानी चाचणी आणि परीक्षेमध्ये या दोन्हीमुळे किती मार्क्स मिळालेले आहे हे संपूर्ण जाहीर केलेलं आहे. याच्या आधारावर तुम्ही तुमची नियुक्ती या ठिकाणी होणार की नाही होणार हे व्यवस्थित चेक करू शकता. तर बघा, संपूर्ण मेरिट लिस्ट कशा प्रकारची लावण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, वनरक्षक गट क पदभरती प्रक्रिया 2023 नागपूर. तर या ठिकाणी बघा, 21 फरवरी ते 26 फरवरी व दिनांक 4 मार्च रोजी घेण्यात आलेल्या धाव चाचणीमधील वेळेनुसार पैकी प्राप्त गुण याची एकत्रित बेरीज करून पात्र उमेदवाराची सर्वसाधारण गुणवत्ता यादी व धाव चाचणीत अपात्र ठरलेल्या किंवा गैरहजर असलेल्या उमेदवाराची यादी यासोबत वन विभागाच्या या साईटवर प्रसिद्ध केलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा ID क्रमांक दिलेला आहे. तुमचं या ठिकाणी नाव व्यवस्थित चेक करायचं, तुमची जन्मतारीख या ठिकाणी चेक करायची, कॅटेगरी मेल फिमेल. बघा, एक्झाममध्ये मिळालेले मार्क्स 120 पैकी आणि तुम्ही जी मैदानी चाचणी दिलेली आहे तुम्ही अंतर किती वेळेत पूर्ण केलेलं आहे या ठिकाणी वेळ दिलेला आहे आणि 80 पैकी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे आणि टोटल मैदानी आणि एक्झाम मिळून टोटल गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तुम्ही बघू शकता, 200 पैकी 180 मार्क्स, 178 मार्क्स यासारखे मार्क्स विद्यार्थ्याला मिळालेले आहे. तर बघा मित्रांनो, संपूर्ण मेरिट लिस्ट जे आहे त्यांच्या साईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तुम्हाला हे व्यवस्थित चेक करावे लागेल किंवा तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण ही मेरिट लिस्ट प्राप्त केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर बघा मित्रांनो, टोटल 20,630 विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी मैदानी चाचणी दिलेली आहे. बाकी विद्यार्थी काही अपात्र झालेले आहे, काही विद्यार्थी अबसेंट होते. तर संपूर्ण या ठिकाणी रिझल्ट लावण्यात आलेला आहे, एक्झाम प्लस मैदानी चाचणी मिळून. ठीक आहे, कशा प्रकारचे मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहेत तुम्ही चेक करायचं. आणि मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी होणार की नाही होणार या लिस्टच्या आधारे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. ठीक आहे, ही जी लिस्ट लावण्यात आलेली आहे हे सध्या कॉमन मेरिट लिस्ट आहे. याच्या आधारावर तुमची आता निवड यादी लावल्या जाणार आहे. निवड यादी हे येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये लागू शकते. सध्या एक कॉमन मेरिट लिस्ट आहे. आपली मेरिट लिस्ट व्यवस्थित चेक करायची आणि दोन्ही मिळून तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करायचं. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण मेरिट लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आणि ही मेरिट लिस्ट तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. तसेच मित्रांनो, विद्यार्थी अपात्र झालेली आहे हे संपूर्ण यादी पण तुम्हाला साईटवर उपलब्ध केलेली आहे. खाली जे साईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही संपूर्ण यादी डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.